जालना हादरलं. माजी सरपंचाची दिवसाढवळ्या क्रूर हत्या, तलवारीनं वार, अवघ्या दोन मिनिटात घात, चार मारेकरी फरार. अंबड चौफुली परिसरातील जांगडे पंपाजवळील घटना. जालना शहराला हादरवून सोडणारी एक भीषण घटना आज अंबड चौफुली परिसरात घडली. भाजी खरेदीसाठी आलेल्या जालना तालुक्यातील अहंकार देऊळगाव येथील माजी सरपंच बाबासाहेब सोमदाणे वय अंदाजे चाळीस यांची दिवसाढवळ्या लोखंडी रॉड आणि तलवारीनं वार करून क्रूर हत्या करण्यात आली. अवघ्या काही मिनिटात हा थरार घडला असून हत्या केल्यानंतर चारही मारेकरी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. शहरातील अंबड चौफुली भागात असलेल्या जांगडे पेट्रोल पंपासमोर ही घटना घडली. बाबासाहेब सोमधाणे हे भाजी घेण्यासाठी आले असताना अचानक टाटा सुमो गाडीतून आलेल्या चार मारेकऱ्यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. मारेकऱ्यांनी लोखंडी रॉडसह तलवारीचा वापर करत सोमधाणे यांच्यावर सपासप वार केले. हल्ल्याच्या तीव्रतेमुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर मारेकऱ्यांनी त्यांची टाटा सुमो गाडी घटनास्थळी तशीच सोडून दिली. ते तत्काळ दुसऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीतून वेगानं फरार झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे. हत्येमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस दलात खळबळ उडाली आहे. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्यासह कदीम जालना आणि तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीसाठी शासकीय सामान्य रुग्णालयात हलवला. ही हत्या नेमकी कोणत्या पूर्वाश्रमीच्या वादातून किंवा राजकीय वैमनस्यातून झाली याचं ठोस कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र दिवसाढवळ्या झालेल्या या खुनामुळे शहराच्या कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. मारेकऱ्यांच्या तातडीनं शोध घेण्यासाठी विविध पोलीस पथकं वेगवेगळ्या दिशेनं रवाना करण्यात आली आहेत.